नांदेड शहरातील सांस्कृतिक विश्वाला नवसंजीवनी देणाऱ्या गुलाबी नाईट्स लाईव्ह कॉन्सर्ट या अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या अठ्ठावीस डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजता नवीन कौठा येथील ओम गार्डन जवळील मैदानात हा भव्य कार्यक्रम होणार आहे. लोकप्रिय गायक संजू राठोड आणि श्वेता दांडेकर यांच्या जादुई आवाजाने नांदेडकरांना एका संगीतमय सफरीवर नेण्यात येणार आहे. सध्या सोशल मीडियावर युवकांच्या मनात घर करणारे संजू राठोड हे जगप्रसिद्ध गायक असून संपूर्ण जगभर त्यांचे चाहते आहेत. हा कार्यक्रम नांदेड शहरातील पहिलाच लाईव्ह कॉन्सर्ट असून या उपक्रमासाठी नांदेडमधील लोकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत आहे. अंदाजे आठ ते दहा हजार रसिक या सांगीतिक मेजवानीसाठी हजेरी लावतील अशी अपेक्षा आयोजकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे नांदेडच्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या इतिहासात ही एक नोंद होईल. कार्यक्रमाचे अँकरिंग मीनाक्षी बालकमल या करत असून त्यांचे सजीव आणि प्रभावी सादरीकरण प्रेक्षकांना बांधून ठेवणार आहे. यामध्ये लोकप्रिय गाणी, नवीन रचना तसेच कार्यक्रमांमधील आश्चर्यकारक गोष्टींनी रसिकांचे मनोरंजन करतील. हा भव्य कार्यक्रम नांदेडमधील प्रसिद्ध event management company Peacock Events यांनी आयोजित केला आहे. गुलाबी नाईटसारख्या लाईव्ह शो प्रथमच आयोजित करून त्यांनी एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. सांस्कृतिक कार्यक्रम हे नांदेडच्या लोकांसाठी केवळ मनोरंजनच नव्हे तर सामाजिक एकतेचे प्रतीक ठरतात. गुलाबी नाईट्स लाईव्ह कॉन्सर्ट हा कार्यक्रम अशाच एकतेला व सहकार्याला बळ देईल. नांदेड शहराच्या सांस्कृतिक प्रगतीसाठी अशा प्रकारच्या उपक्रमांची नितांत गरज आहे असे स्थानिक नागरिक आणि कलावंत मानतात. संगीत आणि मनोरंजनाच्या चाहत्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. आपल्या आवडत्या कलाकारांना प्रत्यक्ष पाहण्याची व त्यांच्या सुमधुर गाण्यांचा आस्वाद घेण्याची ही संधी न चुकवण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी ब्याण्णव सव्वीस शून्य चार शेहेचाळीस चौऱ्याहत्तर चार तसेच पंच्याण्णव एकोणतीस पंधरा एकोणसत्तर अठ्ठेचाळीस आणि अठ्ठ्याऐंशी तीस शून्य पाच चौतीस शून्य दोन या क्रमांकावर संपर्क करून आजच आपली जागा आरक्षित करण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. अठ्ठावीस डिसेंबर वर्षाच्या शेवटच्या काही दिवस आधी या कार्यक्रमामुळे नांदेडकरांसाठी हा एक अविस्मरणीय अनुभव ठरेल यात शंका नाही. कार्यक्रमाला वेळेत पोहोचून आपल्या मित्रमंडळींसह या अनोख्या सांगीतिक अनुभवाचा आनंद सहपरिवार घ्यावा असे आवाहन पिकॉक इव्हेंटकडून करण्यात येत आहे.
अ, सध्या आपण नांदेडमध्ये एक लाईव्ह कॉन्सर्ट केलेला आहे, म्हणजे ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये गुलाबी साडीचे जे फेम आहे संजू राठोड, तेही येणार आहेत आणि अ, श्वेता दांडे दांडेकर जे इंडियन आयडलचे फायनलिस्ट आहे ते पण येणार आहे. कार्यक्रम आपला अठ्ठावीस तारखेला आहे आणि अ, सायंकाळी वाजेपासून तर दहा वाजेपर्यंत आहे.
कुठे कार्यक्रम आहे?
कार्यक्रम आपला ओम गार्डनच्या समोर आहे, कवठ्याला.
किती लोकांची बसायची व्यवस्था केली आपण?
आपली बसायची व्यवस्था आहे आठ ते दहा हजार लोकांची आहे. जास्त लोक यावं आणि कार्यक्रमचा लाभ घ्यावा आणि एन्जॉय करावं.
एन्जॉय करा.
संजू राठोडांचे कोणते गाणे प्रसिद्ध आहे किंवा त्यांनी काय कोणते गाणे
श- संजू राठोडचे जे आपलं गुलाबी साडी आहे, काली बिंदी आहे, हे जास्त प्रसिद्ध गाणे आहेत.